आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विरोधी कृती समितीच्या वतीने पत्रकार परिषद ठेवली होती. पत्रकार परिषद ठेवण्याचं रिझन की imtiyazjaleel माजी खासदार यांनी वारंवार जो हरिजन शब्द आहे आम्हाला लागू नाही, जो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला बौद्ध दीक्षा दिली आणि हरिजन शब्द हा नष्ट केलेला आहे. आणि इथला जो खासदार आहे, माजी खासदार imtiyazjaleel, त्यांनी जो हरिजन शब्द वापरला, वारंवार वापरला, एक वेळेस नाही तर तो सात आठ वेळेस वापरला, म्हणून आंबेडकर समाजाचा भावना दुखलेल्या आहेत. म्हणून आम्ही आंबेडकर समाजाच्या वतीने येणाऱ्या तेवीस तारखेला प्रचंड लाखोच्या संख्येने मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. मोर्चाचं आयोजन याच्यासाठी केलेलं आहे, ज्याच्यावर ॲट्रॉसिटी ॲक्टप्रमाणे जो गुन्हा दाखल झाला त्या गुन्ह्यामध्ये आजपर्यंत आतापर्यंत जी कारवाई नाही केली आणि कारवाई नाही केल्या म्हणून आज आम्ही पत्रकार परिषद घेऊन त्यांना पोलिसांना जबाब विचारण्यासाठी की त्यांना त्वरित अटक करा, नसता आम्ही तेवीस तारखेला मोर्चा काढल्याशिवाय राहणार नाही.